यंदाच्या महाशिवरात्रीला तुमच्या राशीनुसार हे उपाय करा. राशीनुसार चंद्र राशी किंवा लग्न राशीनुसार अभिषेक आणि पूजा केल्यास त्या त्या राशींचे स्वामी ग्रहांची शांती होते आणि महादेवांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. राशीनुसार करण्याचे प्रभावी उपाय. मेष राशी स्वामी मंगळ उपाय. शिवलिंगावर मध आणि गुळाचे पाणी मिसळून अभिषेक करा. लाल रंगाची फुले, कणेर किंवा जास्वंद अर्पण करा. मंत्र ओम नमः शिवाय जप करावा. वृषभ राशी स्वामी शुक्र उपाय. गाईचे दूध आणि दही अर्पण करा. पांढरी फुले आणि पांढरे चंदन सुगंधित शिवलिंगाला लावा. यामुळे सुख समृद्धी वाढते. मंत्र ओम नागेश्वराय नमः जप करावा. मिथुन राशी स्वामी बुध उपाय. उसाचा रस किंवा हिरव्या रंगाच्या फळांचा रस, उदाहरणार्थ द्राक्षे अर्पण करावे. शिवलिंगावर बेलपत्र आणि दुर्वा नक्की वाहावे. मंत्र ओम विश्वेश्वराय नमः जप करावा. कर्क रास स्वामी चंद्र उपाय. कच्चे दूध न तापवलेले आणि गंगाजल अर्पण करावे. पांढरे कमळ किंवा पांढरे फुले वाहावे. अत्यंत शुभ राहील. यामुळे मानसिक शांती मिळते. मंत्र ओम सोमेश्वराय नमः जप करावा. सिंह रास स्वामी सूर्य उपाय. पाण्यात गूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावे. शक्य असल्यास केशर मिश्रित पाणीही वापरू शकता. लाल फुले आणि गहू अर्पण करावे. मंत्र ओम त्र्यंबकाय नमः जप करावा. कन्या रास स्वामी बुध उपाय. गंगाजलात थोडेसे हिरवे मूग आणि दुर्वा टाकून अभिषेक करावे. बेलपत्र अर्पण करणे अतिशय लाभदायक ठरेल. मंत्र ओम त्रिपुरांतकाय नमः जप करावा. तूळ रास स्वामी शुक्र उपाय. साखर मिश्रित दूध किंवा सुगंधित अत्तर पाण्यात मिसळून अभिषेक करावे. ह्यामुळे ऐश्वर्य आणि वैवाहिक सुख प्राप्त होते. मंत्र ओम महाकालेश्वराय नमः जप करावा. वृश्चिक रास स्वामी मंगळ उपाय. पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर अभिषेक करावा. विशेषतः मधाने अभिषेक करणे आणि लाल फुले वाहणे खूप शुभ आहे. मंत्र ओम अंगारेश्वराय नमः जप करावा. धनुरास स्वामी गुरु उपाय. दुधात केशर आणि हळद मिसळून अभिषेक करावा. पिवळ्या रंगाची फुले, उदाहरणार्थ झेंडू आणि पिवळे चंदन अर्पण करा. मंत्र ओम रामेश्वराय नमः जप करावा. मकर रास स्वामी शनी उपाय. नारळ आणि पाणी किंवा गंगाजलात काळे तीळ टाकून अभिषेक करावे. शमीचे पानं, शमीपत्र वाहने शनिदोषासाठी उत्तम आहे. मंत्र ओम भीमेश्वराय नमः जप करावा. कुंभरास स्वामी शनी उपाय. तिळाचे तेल किंवा मोहरीच्या तेलाने अभिषेक करणे विशेष फलदायी.
फलदायी मानले जाते. ह्यासह काळे तीळ आणि शमीपत्र अर्पण करावे. मंत्र ओम नीलकंठाय नमः जप करावा. मीन रास स्वामी गुरु उपाय. दुधात केशर मिसळून अभिषेक करावे. तसेच पिवळी फुले आणि बदाम अर्पण करा. मंत्र ओम घृष्णेश्वराय नमः जप करावा. हर हर महादेव.